Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कत्तलखान्यावर छापा, 6,60,000चा मुद्देमाल हस्तगत. एलसीबीच्या पोलिसांनी झेंडीगेट येथील कत्तलखान्यावर रविवारी पहाटे छापेमारी केल्यानंतर कोतवाली पोलिसांनीही रविवारी रात्री बेपारी मोहल्ला येथील कत्तलखान्यावर छापा टाकून 6,60,000चे सुमारे 2.5 टन गोमांस जप्त केले. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल हक फकीर मोहम्मद कुरेशी वय वर्ष 52 व नफीस कुरेशी वय वर्ष 27, दोघेही राहणार RR बेकरीसमोर झेंडीगेट अशी त्यांची नावे आहेत. तसेच झेंडीगेट परिसरातील दुसऱ्या एका ठिकाणी कारवाई करून 26,000चे 130 किलो गोमांस जप्त केले. या प्रकरणी सलीम मुसा शेख वय वर्ष 26 राहणार कोठला याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई रविवारी दुपारी केली.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर News 24ला सबस्क्राईब करा.